तर आज आपली गौरीराज एंटरप्राइजेसची सुलभ हप्ता आटा चक्की व LED TV विक्री योजनेची चौथी सोडत संपन्न होत आहे. तर यासाठी उपस्थित आहेत आपले चिलवडीचे, नाव सांगा दादा.
अविनाश राम जाधव.
अविनाश राम जाधव, माळे माळे साहेब आहेत. आणि तुमचं एक नाव सांगा.
दत्ता विश्वनाथ साळुंके.
साळुंके. गाव?
चिलवडी.
चिलवडी. तर अशा प्रकारे आपली ही उपस्थित आहे, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपली ही सोडत संपन्न होणार आहे. तर इथं हे सर्व कॉईन आपण टाकलेले आहेत. तर हे कॉईन आता ह्याच्यामध्ये जाणार आहेत. तर साहेब, जाधव साहेब, ह्याच्यामध्ये टाका ही एक. आता जेवढे सभासद आहेत तेवढे सभासदांचे सगळ्यांचे आपण ह्याच्यामध्ये आता बोटं घालून हलवा सगळं इथे मिक्स करा. ह्याच्यामध्ये आपण कॉईन टाकलेले आहेत.
उठा.
अविनाश राम जाधव, राहणार चिलवडी.
अविनाश राम जाधव, राहणार चिलवडी. तर आता जाधव साहेब, तर ह्याच्यामध्ये तुमच्या डोळ्याला मी पट्टी बांधतोय आणि ह्याच्यामध्ये आपण सर्व कॉईन टाकलेले आहेत, तुमच्या हाताने मिक्स केलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये थांबा, मला एकदा हलवू द्या एकदा ह्याला. ह्यातून तुम्ही फक्त एक कॉईन काढायचा. किती?
एक.
एक. एक कॉईन काढायचा आहे. जी कॉईन काढचाल तो व्यक्ती जिंकणार आहे आटा चक्की अधिक ज्युसर मिक्सर. ज्या सभासदाचं नाव निघल, म्हणजे ज्यांचं कॉईन निघल ती सभासद जिंकणार आहे आटा चक्की अधिक ज्युसर मिक्सर. हां, घाला हात. एक कॉईन काढा फक्त. बघू. वा वा, अभिनंदन. 175 नंबर, 175 नंबर. ज्या सभासदाचा 175 नंबर आहे ते जिंकले आहेत आटा चक्की अधिक ज्युसर मिक्सर पहिलं बक्षीस. धन्यवाद साहेब, बसा.
उठा साळुंके साहेब आता.
येथील दुसरं बक्षीस LED TV अधिक होम थिएटर, 2.1 होम थिएटर. आता ज्या सभासदाचं कॉईन निघल ते जिंकणार आहेत 32 इंची LED TV अधिक 2 पॉईंट होम थिएटर. तर नाव सांगा तुमचं.
दत्ता विश्वनाथ साळुंके.
गाव?
चिलवडी.
बर. आता ह्याच्यामध्ये तुमच्या डोळ्याला पट्टी बांधतोय. ह्याच्यामध्ये एकदा हात घालून तुम्ही हलवा सगळं हे. काढू नका कॉईन, फक्त हलवा फक्त. बस बस, काढू नका, काढू नका. हां, आता मी हलवल्यावर काढा. ह्याच्यात हात घालायचा आणि फक्त एकच कॉईन काढायचा. किती? एक. तुम्ही जी कॉईन काढल तो व्यक्ती जिंकणार आहे आज 32 इंची LED TV. वा वा वा. 39 नंबर.
बसा दत्ता.
39 नंबर. ज्या सभासदाचा 39 नंबर आहे ते जिंकले आहेत LED TV अधिक 2.1 होम थिएटर. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपली गौरीराज एंटरप्राइजेसची ही चौथी सुलभ हप्ता योजनेची सोडत संपन्न झाली. तर पुढील सोडत बरोबर 15 तारखेला 15/3/2025ला याच ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपल्याला थोड्या वेळात आपला चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होईल. धन्यवाद. स्टॉप कर.
चांगला निघाला. 175 का नाही?
आता कुणाला लागली TV.